नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दातासंबंधित अनेक समस्याचा त्रास आपणाला सहन करावा लागतो. दाताला कीड लागली असेल, दातामध्ये कॅव्हिटी झालेली असेल, त्यामुळे प्रचंड वेदना होत असतील. दात काढण्याचा किंवा कुठलाही ट्रीटमेंट करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी अगोदर साधा व सहजरित्या करता येणारा हा उपाय करून बघा. काही सेकंदामध्ये दातामधील जी कीड आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि दातांचं दुखणं हे पूर्णपणे थांबून जाईल. दात ज्याप्रमाणे आपल्या सौंदर्यामध्ये वाढ करतात त्याच पद्धतीने दात विविध प्रकारचे आपल्याला घटक खाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. परंतु यामध्ये कीड लागली किंवा कॅव्हिटी झाली तर प्रचंड वेदना होतात, त्यामुळे आपल्याला काही खाता येत नाही. मग आपण दात काढण्याचा किंवा रूट कन्सरिंग करण्याची वेदनादायक आणि महागडी ट्रीटमेंट करत असतो, करण्याचा प्रयत्न पण करतो. परंतु एवढं सगळं करण्याची गरज नाही. अगदी सहजरित्या उपलब्ध होणारी या झाडाची साल तुमच्या घरातील हा एक महत्त्वाचा पदार्थ सांगितला, त्याचा उपयोग पण करून बघा. कितीही दात हलू द्या किंवा दातामध्ये वेदना होऊ द्या, या सर्व क्षणामध्ये नष्ट होतील. तसेच कोणताही त्रास असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा हा उपाय केल्यास किमान वय वर्ष 80पर्यंत त्याचे दात पडणार नाहीत, असा खात्रीशीर उपाय आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या दाताला जर सेन्सिटिव्हिटी जास्त असेल, गार व गरम पदार्थ खाल्ल्यामुळे वेदना होत असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. हा उपाय एवढा महत्त्वपूर्ण आहे की हे पाणी जर तुम्ही तोंडामध्ये घेतल्यावर तुम्हाला दात आळवले गेल्यासारखे वाटेल. या सालीचा सर्वात मोठा फायदा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तो म्हणजे शीघ्र पतनीचा समस्या या व्यक्तींना आहे त्यांनासुद्धा हा सालीचा उपयोग लवकर होतो. त्याचबरोबर या सालीचं नाव काय आहे, या सालीचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. आणि सर्वात आधी दातासाठी कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते, जर आपले दात स्वच्छ पांढरे असतील तर आपले सौंदर्य अधिकच खुलून दिसत असते आणि जर तुमचे दात मजबूत असतील तर तुम्ही अनेक वर्ष अधिक पटीने जगतात. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या व्यक्तीचे दात अधिक मजबूत असतात त्या अधिक वर्ष जगते, कारण ज्याला सर्व पदार्थ खाता येतात जे त्याच्या शरीरासाठी आवश्यक असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. ही साल आपल्याला ह्या ग्लासमध्ये भिजून रात्रभर ठेवायची आहे. ही साल आहे ती अगदी तुमच्या घराजवळ ज्या झाडाची साल आहे आणि ज्या सालीचं नाव आहे तीच आहे बाभळीच्या झाडाची साल.
आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये बाबळीच्या झाडाच्या सालीचं अनन्य असे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. रात्रभर ही साल आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि सकाळी ग्लासमधील पाणी आणि साल चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटे उकळल्यानंतर हे पाणी गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. मग पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला घरातील एक महत्त्वाचा व दुसरा पदार्थ आहे तो आपल्या घ्यायचा आहे. तो पदार्थाचं नाव आहे त्रुटी. हा पदार्थ आपल्या किराणाच्या दुकानात सहज उपलब्ध होतो. त्रुटी आणल्यानंतर त्याची बारीक पुडी बनवायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा त्रुटीचा पूड पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि पाण्यामध्ये त्रुटीचे पावडर टाकताच पाण्याचा रंग तुम्हाला बदललेला दिसेल. त्यानंतर तुम्हाला या पाण्याच्याद्वारे चांगल्या पद्धतीने चूळ भरायची आहे. तोंडामध्ये पाणी येताच तुमचे दात चांगल्या पद्धतीने आवळले गेले जाणू लागतील. त्याचबरोबर दातांच्या ज्या काही समस्या आहेत त्या निघून जातील. तुम्हाला जाणवेल मित्रांनो, ज्या व्यक्तीचे दात वारंवार हलत असतात अशा व्यक्तींनी लवकरच फरक जाणू लागेल. अशा व्यक्तींनी 3 ते 4 दिवस हा उपाय सलग करायचा आहे. तुमचे दात हलणे पूर्णपणे बंद होईल. या सालीचा दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे शीघ्रपतन असा आहे. ज्या व्यक्तींना म्हणजेच पुरुषांना शीघ्रपतनचा त्रास होत असतो अशासाठी बाभळीची साल खूपच लाभदायक ठरते. आणि हा उपाय करताना ग्लासभर पाण्यामध्ये साल भिजवून ठेवून मग ते पाणी उकळून घ्यावे. त्यानंतर ते पाणी एका काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवावे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला झोपण्यापूर्वी 2 चमचा सालीपासून बनलेला काढा सलग 7 दिवस घ्यायचा आहे. असे केल्याने तुमचा जो शीघ्रपतन याचा त्रास आहे तो पण लवकरच नष्ट होईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.